ताई.
तुम्ही चुकीच्या पत्त्यावर आलात. इथे तुमची ताई राहत नाहीये.
ताई, यावेळी अगदी योग्य पत्त्यावर आलोय मी.
हा तुझा गैरसमज आहे.
जोपर्यंत तू भाऊबीज करणार नाहीस तोपर्यंत मी इथून जाणार नाही.
काय हक्क आहे तुझा माझ्यावर?
हक्काचे नाही माहीत, पण तुझ्याबद्दल जिव्हाळा खूप आहे ताई.
जिव्हाळा सख्या बहिणीचा असतो, सावत्र नाही. सख्या आणि सावत्र बहिणीचा फरक विसरलाच वाटतं.
ज्या आईने सख्या आणि सावत्र बहिणीबद्दल फरक सांगितला होता ना, त्याच आईने शेवटचा श्वास घेताना फक्त सावत्र मुलीचीच आठवण काढली.
काय आई?
होय ताई, आई गेली. तू म्हणाली होतीस ना मी चुकीच्या पत्त्यावर आलोय, तर नाही ताई, डोळे मिटण्याआधी त्याच माऊलीने मला तुझा योग्य पत्ता दिला होता आणि म्हणाली होती, सावत्र असली तरी तुझीच आहे, तिच्याकडून भाऊबीज करून घे आणि ओवाळणीत माझ्यासाठी माफी माग. करशील ना ताई माफ तिला?